वाचलेल्या कापसाच्या झाडांपासून थोडाफार कापूस निघतोय, मात्र त्यालाही भाव मिळत नाहीये. खाजगी व्यापाऱ्याकडनं कापसाला प्रति क्विंटल ६,५०० ते ७,२०० रुपयांचा दर मिळतोय. त्यामुळे उत्पादन खर्चही निघत नसल्यानं शेतकरी पुन्हा एकदा आर्थिक अडचणीमध्ये सापडलेला आहे.
2 एकरमध्ये सोयाबीन 1 क्विंटलही नाही झालं आणि कापसामध्ये आणखीन काहीच नाही. सर्व गोष्टी इथं चालू आहे. आम्ही काय करत आहोत? आम्ही कर्जबाजारी झालो. दिवाळी आमच्या अंगावर आली, कर्जदार आमच्या अंगणात येऊन बसत आहे. तुम्ही पैसा कधी देणार आहे? आमची मागणी एकच आहे का आम्हाला जे तुटपुंजी काही भेटणार होतं ते सुद्धा नाही जमा झाली. आश्वासन दिलं शासनानं, सर्व गोष्टी काहीच नाही.
कापसाची आजची जर परिस्थिती पाहता, कापूस जरी आज हिरवे झाडं दिसत असतील पण त्याला बोंड नाही आहे. झाडं पूर्णपणे पिवळे पडलेली आहे. पात्यांनी बोंड गळालेले आहे. सरकार म्हणते की आम्ही तुम्हाला अतिवृष्टीचे पैसे दिवाळीच्या अगोदर देतो. काय दिवाळीच्या अगोदर तर एक रुपया आमच्या तर खात्यात आलाच नाही. पण माझ्या जर गावाची लोकसंख्या पाहता 600 ते एक जणाला फक्त तेही 6,630 रुपये त्यांना मदत आलेली आहे. काय मदत करताय सरकार, कशी मदत करून राहिल्या, काय निकष लावताय, याचं काही अद्यापही उत्तर नाही. आम्ही शेतकऱ्यांनी जावं कुठे?
गोंदिया जिल्ह्यामध्ये.